दोन राहिले ना.
हात वरती सर्वांचे. दोन करा, दोन, तीन, तीन उलटे हात करायचे, आकाशाकडे गेले पाहिजे तळवे हाताचे पंजे. चार, चारला डोकं आपलं जे आहे ते जमिनीवर टेकण्याचा प्रयत्न करायचा. परत वरती, सर्वांनी वरती या, परत हात नीचे, परत हात आपले, आणि जेवढे वेळ आपल्याला ठेवता येईल तेवढं ठेवायचं. हळूहळू वरती घ्या, हात खाली.
अतिशय छान. आता सरळ हात वर न्यायचा, सरळ वरती न्यायचा, सावकाश सावकाश वरती न्यायचा. वरती गेल्यावरती हात जोडायचा, कानाला खेटून पुन्हा सावकाश खाली आणायचा, झटका द्यायचा नाही, सावकाशपणे. बघा खूप छान ऍक्टिव्हिटी आहे बघा ही. त्याच पद्धतीने परत वर जायचं, सावकाश हात वरती न्यायचा, सावकाश, झटका द्यायचा नाही अजिबात. अतिशय छान. सरळ ताण बसल्या पाहिजे हाताला वरती, इकडे इकडे बघायचं नाही अजिबात. परत सावकाश खाली आणायचा.
हसायचं नाही.
बघा अजिबात आवाज नाही, काही नाही, काही नाही, आरामसे. ओके, पूर्ण परत जागेवर यायचं, परत जागेवर यायचं,
ए आळस नाही द्यायचा चालके.
परत आता उजव्या बाजूला.
आळस देतोय आणि व्यायाम करतोय.
जागेवर यायचं परत. तोंड बंद ठेवायचं, तोंडाने अजिबात ऍक्टिव्हिटी करायची नाही कोणती. आरामसे. दोन, पुन्हा तीन, पुन्हा चार, पुन्हा एक, दोन, तीन, चार. आरामसे. रेडी. मानेचा व्यायाम प्रकार घ्यायचा आपल्याला आता. Okay, ready. एक, दोनला सरळ, दोन, तीनला वरती, चारला सरळ, पुन्हा एक, दोन, तीन, चार. आराम.
आता डाव्या बाजूला समजतं का?
दोन, तीनला उजवी बाजू, तीन, चार, फिर से एक, दोन,
अय, पाठ मला तुम्हाला समजत नाही काय?
तीन,
वाजू का तिथे?
चार, एक, दोन, तीन,
ते बरं का?
चार. आता डोळ्यांचा व्यायाम. आता हात मोकळे सोडा, हात मोकळे सोडा, आरामसे.
दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ. एक, उजवा पाय. दोन, तीन, चार. एक, गुडघा बेंड करा डाव्या बाजूचा. एक, दोन, तीन, चार. जेवढं आपल्याला वळता येईल तेवढं वळण्याचा प्रयत्न करायचा. पाच, छे, सात, आठ. एक, उजवा पाय. एक, दोन, तीन, चार.
पाच, छे, सात, आठ. ठीक आहे. या.